नमस्कार मित्रांनो, तर <clears throat> आजच्या व्हिडिओचा मुद्दा म्हणजे तुम्हाला सांगतो नियोजन. बघितलं का इथं कोमल, कार्तिकी आणि छकुली बघितलं का? हा बघा कसे जोका खेळते ती, बघितलं का? आता ही काय पंचमी पंचमी वेळेला काय बावळाटोनी काहीतरी जोका आणि खेळताय.
मग काय पंचमीलाच खेळायचं काय?
हा पंचमीलाच खेळायचा काय?
हा
बारकी फिरकी होय आता टंगोळी. हा
अयो
हा जोक्यात बसली या कुशाल.
झोक्यात नाही बसली, झोक्यावर बसली मी. ही त्यात छकू बसली हो का मी साईडला आहे.
ह्याच्यात कोण बसलंय मग? ह्यात छकुली होय. मी म्हणतोय हीच या.
माझा झोका आमचा साईडला आहे झोका.
लय लागा हुशार लागा तुम्ही तुमचा होय.
हा
छकू कशातनं पडली?
काय तर म्हणजे डोबळ्यात पाय गुतला पडली हात ना हो का हो का हात दाखव
होय लागलं का? कुठं लागलंय?
काय तर टिंगुळा आला की थोडा.
इथं लागलंय काहीतरी.
नाही ती केस पेन्स लागली.
टिंगुळ आलाय की लागा छकूला. छकूला टिंगुळ आलाय बघितलं का?
हम्म कशी पडली का छकवा?
कशी पडली का?
दाखव पडून.
पडून दाखव दीदीचं समाधान होईल.
कार्तिकी म्हणजे कार्तिक म्हणजे पडून दाखव
कशी पडली सांग.
कशी पडली सांग की. कशी बघते तिच्याकडे रागाने.
हम्म ती म्हणजे नाही दाखव.
मित्रांनो, आणि पिल्या बेळगाववरून आल्यापासून पिल्या पडलाय आजारी. पिल्या झोपलाय आता निवांत घरात.
ह्याच्यात ना
सकाळपासून झोपला नाही
त्यांनी खाल्लं शेंगदाण्याचं कूट, कारण की आम्हाला माहितीच नाही ती बऱ्याच दिवसाचं होतं शेंगदाण्याचं कूट. आणि खाल्लं कोणी कोणी चकोली आणि पिल्यानेच, बाकीचं कोणीच खाल्लं नाही. माहितीच नाही कोणी खाल्लं, म्हणजे कवा घेतलं आणि कवा खाल्लं काय. पण खाल्लं त्यांनी आणि बघितलं तर त्या शेंगदाण्याचं कुठंच नाही. आणि हे दोघी जणी छकुली आणि पिल्या जुलाब, उलट्या, ताप, अशक्तपणा.
दोघं छकू तर झाली नीट लगेच, पण पिलू नाही.
चकू लगेच झाली नीट, पण पिल्या जरा अजून थोडा गळाटलेलाच आहे. तर पिल्याला धावतो मी तुम्हाला. पिल्या झोपलाय घरात. चल ग पिल्याला धावायचे.
ना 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 तुम्ही हा.
ए पडते
चल के,
ना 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 ना
ए उतरती की थांबा की सोडा थांबा खिला उतरून द्या पडन मी एका साईडला हाय.
चल ना मग, चल मग पाठ दिस ना.
चल मग
चल शानपणा करू नको.
ना थांबव ना ना थांबव
चहा ठेवलाय दादाला, चहा द्यायचंय.
ना ना थांबव.
दादाला च्या दी.
थांबा की
ए भास्कर चको पोरात
तुम्ही थांबताय का? चपल्या फिपल्या काढू का तशीच जाऊ?
काढ की चपल्या मग. काय चपल्या काढ नको म्हणलंय होय तुला.
सोडा सोडा
हे लाईट लावली नाही घरातले. ह्या घरातला तर बल गेला, बल आणू आणू. हे ग बस की सोड
सोडा की माणसाला काय बांधले आणि निवड काय
सोडा सोडाच करते या. लाईट लाव इथं.
लावली की
कार्तिकीन लाईट येऊन लावली. बघा पिल्या कसा झोपलाय बघितलं का इथं? पिल्या ए बाबा उठ. उठला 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 उठला, परत झोपला अजून, परत झोपला अजून.
नका काढू
कालवा कर नका म्हणजे उठून दे की त्याला आता. बासकी कवर झोपावते.
आता झोपलाय सकाळपासून झोपला
लय नको शानपणा करू, उठव त्याला.
काय का सकाळपासून
तो आजी बी आली. आजी बी आली.
कुठे कुठे गेलती आई? हा
आम्ही कशात
अंबिका ताईच्यात आई आली, गेले तिकडे. जाऊ द्या सर तिकडे, पलीकडे सर, पलीकडे सर ग, पलीकडे सर ग, सरला का पलीकडे हो तिकडे.
आली गेली. इकडे या तुम्ही, तुम्ही या इकडं. खुनसाड बाबा
और पिलो काय बाबा बैला पिल्या कोचामलाय कसं बघितलं का? आले गो ताई, आले आले आला, कसा आलाय कसा आलाय. चल चल उठ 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 चल.
त्याला ग्लासात पाणी आणलं तिथं बाहेर.
तर मित्रांनो काय सध्या विषय नाही आणि दोन तीन दिवस झालेले कंटाळून आलतो, व्हिडिओ बनवायचा टाईम नाही काय नाही, असं पॅक झालतो. आम्ही तिकडून येता येता तुम्हाला सांगतो कैटगावमध्ये थांबलो, म्हणजे माझ्या सासरवाडीत थांबलो, माझ्या सासू सासऱ्यापाशी,
आता सासरवाडीत म्हणल्यावर कळत नाही.
माझ्या सासू सासऱ्यापाशी थांबलो.
हा काय नाही माझं,
तुझं काय तर तुझं काय त्यात मध्ये?
काय नाही माझं.
मग माझ्या सासू सासऱ्यापाशी थांबलो, कार्तिक कार्तिकीच्या मामापाशी थांबली, आणि छकुली कोणापाशी थांबली? ती छकुली तिच्या आजी आजोबापाशी थांबली.
ना मामा
मग मामापाशी होय, बरं मामापाशी मामापाशी मामापाशी. तर मित्रांनो काय सध्या विषय नाही. आणि व्हिडिओचा ए पोरे तसं बांग पाडत जाऊ नाही सर, माग चाप पिप लाव, चाप लाव
जिल्ह्यात बाग पाड पाड नाही घे.
डुकु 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 डुकु
दाखव
डुकु.
गा बस दाखव हो तिकडे.
हो का
चेडी लयच भारी दिसते इकडे. तर मित्रांनो काय आता आहे, आता तुम्हाला दोन चार शब्द कोमलकडनं ऐकून घ्या तुम्ही, कोमल काय म्हणते काय नाही त्याच्यावर आता नियोजन कोमलचं होईल. का पिल्या तर पिल्या तर गळातला बघितला का, काय कसं झोपला बघितलं का?
कशाचं नियोजन? त्याच्यावर तर मला दुखणं आलंय इथं.
हां धर
आता तुमच्या हातात राहू द्या की, का काय होतंय?
धरू
फॅन लावले ते
तुझ्याकडे तुझ्याकडे दिलंय कॉन्टॅक्ट.
गेलेलं मस्त काय सुख लागलं, पण येताना काय सुख लागलं नाही.
फॅन लाव का ना
ए जाताना रेल्वेत मोड्यान मजान हाजान लय कोटाना केला गडे.
हा लय धिंगाणा घातला. फॅन लावता जा नानाने, कशाला उगाच्या उगा बंद केलाय? घाम यायला लागला.
ते फॅनचा आवाज येतो का व्हिडिओ मध्ये.
कमी कर जरा,
मित्रांनो पण काय माहिती आहे का, व्हिडिओला सपोर्ट करत जावा, कमेंट करत जावा. आणि मित्रांनो महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो, आपण दुसऱ्याला कमेंट केली, दुसऱ्याला लाईक केलं तर आपल्याला लोक लाईक करतात.
कमेंट करतात क्या?
आपण बी दुसऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे तर आपल्याला कोणीतरी आपल्या चॅनलला सपोर्ट करतं.
लाईट.
महत्त्वाचा मुद्दा ही आहे, बरोबर आहे का? आता एखाद्या पाहुण्याने जर आपल्याला बोलावलं म्हणजे कार्यक्रमाला बोलावलं, आपण त्यांच्या कार्यक्रमाला गेलो नाही, उद्याच्याला आपल्याच कार्यक्रम निघाला तर आपल्या कार्यक्रमाला ती येणार आहेत का? नाही. मग त्याच पद्धतीने आपण ज्याचा व्हिडिओ जर चुकून चुकून जर कोणाचा जरी व्हिडिओवर येऊन द्या, एक दोन मिनटं, एक मिनिट, दोन सेकंद, दोन तीन सेकंद बघा, आवर्जून बघा, चांगला असेल तर अवश्य पूर्ण बघा. आणि लाईक ठोकायला काय आपल्याला तुम्हाला सांगतो लय हे काय लागत नाही, जे आवडन ते तुम्हाला सांगतो, तुम्ही तर बघताच आहे. त्याच्यामुळे माझं एवढंच सांगणं आहे की फक्त तुम्हाला जे पॉईंट आवडन त्या पॉईंटवर तुम्ही कमेंट करत जावा, लाईक करत जावा आणि असाच भरभरून तुम्हाला सांगतो सपोर्ट करत जावा. आणि इकडं आमच्या आईसाहेबीन बसलेल्या झोपलेल्या आहेत.
हाय साहेब.
हाय आई साहेबीन आता बेळगावला जाणार आहेत, पण कवा कवा जाणार काय सांगता येत नाही.
शुक्रवारी शुक्रवारी.
बाप्पा म्हणला बाप्पा म्हणला केशव म्हणला तो थांबला का आठवडाभर, अजून आठवडाभर थांब. बाप्पाला म्हणलं नाही आता थांबून जुळायचं बाप्पा, सगळ्यांनी बसून येतं मला नाही जुळत, मी जातो गावाकड. तर मी गावाकडं आलो, बाप्पाला म्हणलं आई येईन. बाप्पा म्हणला आईचं काय सांग नको,
म्हणलं म्हणून भाऊजी.
आईचं काय सांग नको, ती घडीचं घड्याळ म्हणला ती कवा बी येते कवा बी जाती, ती कवा बी येते कवा बी निघती.
होय.
मला तर मिळत लागणार लागाना आई गेलेली ना आलेली.
भाऊजी तिकडे
मित्रांनो आई आलती कशासाठी, माझे आजोबा आजारी, आई आजोबा आपला आजारी होतं लिंबोऱ्याचं, त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो आलती.
का गं ताय?
आणि आता मित्रांनो नियोजन आता सध्याचं नियोजन तुम्हाला सांगतो निवांत आहे. आणि कोमल तुम्हाला सांगतो चार शब्द तुम्हाला काय सांगते ते आपल्याला थोडंसं ऐकायचं आहे.
आता चार शब्द म्हणून हात ताटकळवला माझा.
नाही नाही चार शब्द बोल ना अगं तू. ए चुकवते नको काय करू,
आणि दीदी पाणी आणखी ह्याला गलासात.
तसलं बोलायला सांगितलंय पाणी आणून कुठं काय नीट बोल की चांगलं जरा.
अगो बाया
अगो बाया कानातले बोटात घाल नको तसले मळ असले वाणी.
गुदू गुदू करत होता, त्याच्यासाठी म्हणला चार शब्द बोल मला. हा
हे माझा मोबाईल
तो का आत्याचा मोबाईल
हो का, ही माझा मोबाईल
पिलोने पाण्यात टाकला होता.
पिल्लू पिल्लू पिल्लू
पिलूनी पाण्यात टाकला, आठवडाभर मदच पडला,
हा
चालू होता पण चालू कराय आला नाही, चार्जिंगला लावा यायना, चालू कराय यायना, स्विच ऑफ काढाय यायना.
कळतच नाही त्याच्यातलं काय कळतच नाही तर करावं काय,
बाईसारखा घ्यायला पाहिजे होता.
काहीच कळना त्यातलं तर करावं काय.
उलट बाईपेक्षा लय भारी चांगलं चालतंय, उलट
सहा वाजल्या म्हणजे काय
चांगलं आहे म्हणून.
आहे का नाही बाबू?
बायचा पण चांगला आहे काय?
ह्यातलं कोणी बी घेतलं हातात की म्हणते ते आम्हाला ह्याचं काय कळतच नाही, कसलं असतं येडा मोबाईल,
<laughs> जुनं मॉडेल आहे वही.
त्याच्यावर चिन्ह नाही जुन्यातलं
हा,
कळतच नाही म्हणते ती आम्हाला.
सगळं कळतंय ना त्याला काय.
त्याला पाणी पाजा, पाणी पाजा त्याला, औषध पाजायचं
पाणी पी बाबू, चल.
आता मला कळतं, आम्हाला उघडायचं, फोन लावायचं कळतं फक्त.
आता. काय कळतं तुला? हा, छकुने आज अभ्यास केला बघा.
काय लिहिलं ग?
ए बी सी डी लिहिली, एक दोन लिहिलं, वन टू लिहिलं, बेचा पाडा लिहिला.
ए बंद कर लाईट बाळा, बंद कर, बंद कर लाईट. होय बेचा पाडा बघून.
हम्म.
कशी लावायची लाईट तिथे?
बघून लिहिला,
होय
लाईट
मी काढून दिला, मग त्याने लिहिला एक पेज भरून.
पण हे लवकर बंद होत.
छकोने आज छान अभ्यास केला म्हणायचं.
हम्म.
छकोची शाबासकी आहे काट्यान, ते आपलं हे शाबासकी द्यायची या,
ए काठी आण. मग काठी कशाला लागते?
म्हणजे तिला शिकवायला लागत नाही का इथं फळ्यावर.
फळ आहे का इथं काय?
आम्ही बी चढवली हो.
<laughs>
विचारावं लिहा, तुम्हीच लिहा आणि आम्हाला म्हणा की
काय म्हणू तुम्हाला?
तुम्ही वडा की रे का त्याच्यावर भेटराव असं करायचं, लाईट लागली असं म्हणा.
नाही तसं नाही करत नाही.
दाबायचं फक्त त्याच्यावर ना, दाबलं दोन
पुढे गेलं
का हो, लेकरांना अभ्यास केला नटताय का आणि काठी म्हणताय?
पुढे बघ. आता चालू करायची का नाही,
हा,
काठी म्हणजे मला कसं वाटलं की चांगलं आपलं फळ्यावर ते नाही का सर शाळेत कसं
दाबायचं एकदा. आता पुन्हा लाईट बंद करायची
आहे का बोर्ड आहे का त्यांना काठी आणायला?
शिकवतात होईल का ते बोर्ड.
हा नाही, लय जागावपणा आहे का नाही चको?
मी म्हणलं बोर्डच आहे आपल्यात. हा त्या कॅलेंडर आपण एक दोन शिकू तीस पर्यंत. तो त्या कॅलेंडर एक दोन आहे तीस.
ती ना मागाशीच म्हणली की मला कॅलेंडरवरच बघून काढते म्हणली मी. आहे का ना चको ग?
दर हे तिथे तांबे दर.
हा, आहे का?
तर असून द्या मित्रांनो, तर असून द्या मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका.
असं सबस्क्राईब करायचं
तर चला मित्रांनो, बाय बाय कराय आहे.
केली की असंच करते,
बाय.
असंच करते आजी, असं.